Warren Buffett, श्रीमंती साधेपणाचं रहस्य. कधी विचार केला आहे का की जगातला सर्वात श्रीमंत माणूस असतानाही एखादा माणूस इतका साधा कसा असू शकतो? ही गोष्ट आहे वॉरेन बफे, त्या माणसाची ज्याने पैशाला गुलाम बनवलं, पण स्वतः कधीही पैशाचा गुलाम झाला नाही. वॉरेन बफे हे अब्जाधीश आहेत, पण आजही ते त्याच लहानशा घरात राहतात जे त्यांनी एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये विकत घेतलं होतं. ना मोठा नोकर वर्ग, ना भव्य दारं, ना आलिशान बंगले, फक्त शांतता, सवयी आणि शिस्त. एका मुलाखतीत त्यांनी सांगितलं होतं, जर माझ्याकडे दहा घरे असतील तर मी वेड लागून जाईल. त्यासाठी पैसा म्हणजे ट्रॉफी नाही. ते म्हणतात, एक साधन आहे, टूल, जो कामासाठी असतो, प्रदर्शनासाठी नाही. त्यांची सकाळ सुद्धा साधी असते. ते रोज ड्राईव्ह थ्रू मधून नाश्ता घेतात. जर शेअर बाजार चांगला असेल तर ते थोडं महाग खातात आणि जर बाजार खाली गेला असेल तर सर्वात स्वस्त नाश्ता निवडतात. ते गाडीतल्या कपातून अचूक सुट्टे पैसे येतात. लोक हसतात, पण वॉरेन बफे म्हणतात, मी कंजूस नाही, मी जागरूक आहे. कारण तुम्ही छोटी कामं कशी करता त्यावरच मोठ्या कामांचं भविष्य ठरतं. तो अनेक वर्षापर्यंत जुनी गाडी गाडी चालवत होते. लोक म्हणायचे, सर, तुमच्याकडे इतका पैसा असूनही नवीन गाडी का नाही? ते शांतपणे म्हणायचे, ती अजून नीट चालतीये ना, मग नवीन कशासाठी? त्यांना ठाऊक होतं, गरजेपेक्षा कमी जगणं म्हणजे त्याग नाही, तो म्हणजे स्वातंत्र्य आहे. त्यांचं तत्व स्पष्ट आहे, पहिल्यांदा बचत करा, मग खर्च करा. बहुतेक लोक उलट करतात, पहिल्यांदा खर्च करतात आणि जे उरतं ते बचत करतात. म्हणून त्यांची संपत्ती संपते, पण बफे यांची वाढत राहते. ते म्हणतात, पैसा तुम्हाला शिस्त देत नाही, शिस्तच तुम्हाला पैसा देतो. ते आजही कुपन क्लिप्स करतात, बिले वाटून देतात आणि साधे कपडे घालतात. त्यांना इतरांना प्रभावित करायचं नसतं, त्यांना स्वतःशी प्रामाणिक राहायचं असतं. वॉरेन बफे सहजपणे निवृत्त होऊ शकले असते, पण झाले नाहीत, कारण त्यांना त्यांचं काम आवडतं. ते म्हणतात, जेव्हा तुम्ही गरजेपेक्षा कमी जगता तेव्हाच तुम्ही खरं जगता. आलिशान जीवन म्हणजे साखळ्या, देखभाल, चिंता, अपेक्षा. पण साधं जीवन म्हणजे मोकळी जागा, विचार करण्याची, शिकण्याची आणि योग्य क्षणांची वाट पाहण्याची. लोक खर्च करतात की दाखवण्यासाठी, पण वॉरेन बफे खर्च करतात विचार करून. इतर घाबरतात, तो शांत राहतो. इतर गोंधळतात, तो हसतो. त्यांचं वाक्य लक्षात ठेवा, सर्वात श्रीमंत तो नाही जो सर्वात जास्त खर्च करतो. सर्वात श्रीमंत तो आहे ज्याला सर्वात कमी गोष्टींची गरज असते. खरी श्रीमंती म्हणजे पैसा नव्हे, ती म्हणजे मनाची शांती आणि स्वातंत्र्य. जेव्हा तुम्ही साधेपणात जगायला शिकाल तेव्हाच तुम्ही खरं जगायला सुरुवात करता.